कर्नाटकमध्ये जाणाऱ्या बस विरोधात शिवसेना गट आक्रमक झालाय जय महाराष्ट्र लिहून निषेध व्यक्त करण्यात आलाय बेळगाव मध्ये महाराष्ट्राच्या एसटीची तोडफोड करण्यात आली होती तर बेळगावमध्ये महाराष्ट्राच्या एसटीची तोडफोड करण्यात आली होती आणि या विरोधात आता कर्नडिकांविरोधात ठाकरे गट आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतय बसवरती जय महाराष्ट्र लिहत या ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी या घटनेचा निषेध नोंदवल्याचं सध्या पाहायला मिळत आहे त्यामुळे सोलापूरमध्ये देखील आता वातावरण सध्या तापल्याचं पाहायला मिळतंय एसटी आढळून तीव्र भावना व्यक्त करत आंदोलन करण्यात येत आपल्यासोबत काही कार्यकर्ते आपण सांगूया आंदोलन आहे आजच्या आंदोलनाचा मुख्य उद्देश होता की जो ज्या पद्धतीने कर्नाटक मध्ये महाराष्ट्रातील एसटी गेल्यानंतर आमच्या कर्मचाऱ्यांना एसटीच्या कर्मचाऱ्यांना मारण्यात आलं काळ फासण्यात आलं तर तो उद्देश आणून पाडण्यासाठी आणि त्यांना आमची महाराष्ट्राची संस्कृती दाखवण्यासाठी आम्ही त्यांच्या ज्या चालक आहेत त्यांच्या जे चालकांना आम्ही त्यांचा सत्कार करून त्यांना भगव आम्ही काळ फाचलेला नाही तर आमचं जे हिंदुत्व प्रतीक त्यांना फास आहे आणि आता त्यांचा सन्मान केलेला आहे तर येणाऱ्या काळामध्ये जर हे असले जर धंदे जर त्यांनी बंद केले कर्नाटक सरकारने तर येणाऱ्या काळामध्ये दे आम्ही देखील काळपासू आणि एस टी ची तोडफोड आणि एसटी जाळपोळ करू एवढा एस टी ड्रायव्हरचा सत्कार केल्यानं मान सन्मान केले याचा अर्थ असा की आम्ही शांत बसणार आहोत आम्ही शिवसेना उद्धव बाबा ठाकरे गटाच्या मतेने आता सत्कार केलाय जर भविष्यामुळे तिने जर आमच्या महाराष्ट्र एसटी चालू नाही केली तर त्यांनी काळ पाचला आम्ही एसटी जाळपोळ केल्याशिवाय शिवाय आम्ही शांत बसणार आम्ही सूचनातून एवढा इसारा देतो रवी डोबळे जय महाराष्ट्र सोलापूर